सायकल शिकताय? अहो गाडी घेऊन पुरी हिंडवायच्या वयात तुम्ही सायकल शिकताय आणि ती पण लेडीज.
तू मला शिकू नको काय कोणच्या वयात काय करायचं आणि काय नाही ते मला चांगली अक्कल दिली देवानी. हे माझं मटगारड कसं झालंय बागी हे दिसतंय का तुला?
माहित आहे का ते तसंच असतं.
हा कसं असं असतं का?
तशीच आहे सायकलीचं माहित आहे का?
ही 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 असं असतं का?
हा हा ते तसंच असतं, ती तुमची सायकल.
हे हो हा आणि ही ही बी असं असतं का?
होय हो, हे असंच असतं.
हा
आपल्याला येत नाही ना सायकल, मग काय बोल. पहिलं माझं गहू भरून द्यायची, सांडलेलं गहू कोण भरून द्यायचं?
काय गाव भरून द्या ही सायकल भरून दे. एक बघ, एक एक स्टँड माझं मोडलंय हाय का?
असंच असतं हे.
असंच असतं. इतकी कलती वय सायकल अशी बघ बर. हा
तुम्ही कॉलेजलाच आहे का हो नक्की?
हो का? भाषा माझी गावडाळ वाटते म्हणून म्हणतीस का? हा ग्रॅज्युएशन होऊन मग दोन वर्ष बीकॉम केलंय म्या.
होय तरी सायकल तरी
मग सांगायला लागली मला तू. थांब, चुकलं माझं.
या की इकडं, तिरकं कुठं चालणार आहे या? माग सर तिकडे घ्या तरी, घ्यायचा गाड्या.
Oh no, I am sorry.
Stop करा.
सुनबाई सुनबाई दार सुनबाई, दार उघड की बाया.
पुढचा डायलॉग म्हणा की कुंभकर्णासारखा
ते काय कुंभकर्णावाने झोपत येते, वर पदर गेला. उघड की सुनबाई, कुंभकर्णच आहे बाय ही एक.
ती वर पदर गेला त्याच्यात आला.
ए पोरांनो, लका तुम्ही जर्किंग नाही लागा, टोपी नाही, सीटर नाही, तुम्हाला गारबीर लागतंय का नाही लाका? गार लागत नाही? आईला अवघडच आहे लागा. अरे अरे लका कस
पाच मिनिटं पाच मिनिटं माईक चेक करा. ही बंद झालाय म्हणून म्हणते चालेल. ती माईक चालते का बघा. परत सगळं जाम नाही हो.
गंगे
का हो डोकं धरून बसलाय?
अगं, काय करू मग?
का काय झालं?
काय झालं काय कर म्हणा अगं गंगे.
का बरं
अग आठ दहा दिवस झाला तसंच होतंय मला.
अंगात बिंगात येतंय का काय तुमच्या?
अंगात नाही येत.
हं.
अगं पण तू काहीतरी भावाला सांगितले तुझ्या. अगं कर आता लय झाले तुझा हे किरकिरीनं तुझ्या त्या काराने माझ्या डोक्याची पार टकाल पडले.
हं. हं.
अगं कियास राहिला नाही माझ्या डोक्याला. हा तू आता एक काम कर, चल आता.
हं.
अरे कट करते ना रे, तसं असतं. राहू दे, कट करायला किती दूर येतात ते असं मोबाईल
काय कसं?
कुठे करा?
तिकडून येऊ का?
काय
काय माझ्या सायकलचं सगळं पार वाटोळं करून टाकलंस की तो.
माझं सगळं गहू सांडलं त्याचं काय? तुमची सायकल ठेवा तिकडं.
अगं तुझं गावाचं काय घेऊन बसली एवढ्या एवढ्या?
हम्म, हम्म.
ही बघ तो ठेवलंय का काय? हा, ही कॅरीज कुणीकडे गेलाय, ही पांडेल कुणीकडे गेलाय, ही स्टँड कुणीकडे गेलं? हा, तुला रस्त्याने व्यवस्थित चालायचं कळत नाही बाई.
तुम्हाला नीट सायकल चालवायला जमत नाही का? मी माझ्या मी साईडने चालली, तुम्हाला नीट साईड आलं असं असं करत पडलं अंगावर सांगताय काय मला?
उगा या बाजूने केस सोडायची, त्या बाजूने केस सोडायची, पुढं बघून चालत जा की.
माहित- ओ केसावर जायचं नाही, माझ्या केसावर जायचं नाही, माझ्या केसावर नाही पडलाय त्याचं बोलायचं, माझ्या केसावर जायचं नाही.
का? ए तू आगाऊपणा करू नकोस हा, तुला सांगतोय मी.
मी आगाऊपणा करत नाही, मी पण तुम्हाला सांगते.
ए पप्प्या, पप्प्या, अरे इकडे ये तू.
मला कोणाला बोलायचं पप्पा?
थांब नंतर करतो तुला फोन. हा हॅलो, काय
अरे तिला नीट सांग मी कोण आहे ती.
काय झालंय?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे म्हणजे?
कोण आहे?
अरे पप्प्या तुला काय अक्कल आहे का?
हॅलो, हॅलो, थांब, मला आठवण आहे रे,
अरे मी कोणाचा पोरगा आहे ती सांग की तिला.
बघा स्वतःच्याच
अरे तुझ्या काय
आठवण आहे मला.
मित्रा
मुस्काडी देऊ का माकडा?
थांब एक मिनिट, आठवण आहे मला, आठवण आहे मला.
स्वतःच्याच मित्राला आठवण आहे तुम्ही कोण आहे आणि मला काय शिक माझे गहू द्या भरून.
थांब, तुला आठवण तर मला आठवण आहे मला.
हम्म. आठव आठव आठवत बसा अजून. हा.
कवा चांगलं चिपलीनं मार खाल्ली वाटवल का तुला?
मला आठवल्यावर तुला सांगतो मी.
नुसतं येड आहे का गबाळन का हाय?
मला लक्षातच येणार नक्की कोण आहे काय. मला आठवण आहे झालं, खरंच
काय काय झालंय
तुम्ही
आठवण आहे,
मला बघू दे.
तुम्ही काय करत होता?
खरंच आठवण आहे मला.
ही सायकल चालू असतोवर तुम्ही काय करत होता?
काय काय झालं काय नक्की पण?
अरे काय येऊन मला धडाकली आणि मलाच म्हणते वरण गहू
मी धडाकली. मला एक सांगा,
होय, हा
सांगण्यात आहे.
ह्यांना सायकल येते का एवढं सांगा मला.
सायकल त्याला शिकवत होतो मगाशी मी, पण ते मला फोन आल्यामुळे मी अं, ज- गडबडीत होतो.
शिकवत होता? बापरे, पोरी न्यायच्या वयात गाडीवरती जी बोलतात लय राव.
पण ती गाडी तर कुठं को- थांबायची तिथं मग कुठं तर.
बियर. प्या आता बियर. पण लय वाईट वाटतंय, माझ्या बरोबर कोणच नाही. सासूला आणायच पाहिजे नव्हते, पण नको मला लय ती किट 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 किरकिर माझ्या माग. बाई लय घाण लागतंय, पण असू दे, आज मी प्यानार म्हणजे प्यानार आहे आज. कट पण अयो, अयो, आता, अयो, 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 आता का? बया, कोण दिसेना.
परत घ्या.
का? मला लय भ्या वाटतंय, गुताय वाटतंय इथं. कशाला आणलंय न्यायने एक काय माहिती मला इथं चिकू तोडायला.
बया, अयो तुम्ही आहे वय आई, काय तुम्ही पण काय करताय तुम्ही?
आता कसं होतंय ग?
अहो, भूत होय, भूत भूत.
हा आता कसं होतंय? आता कसा डोक्यात पाला पाचळा जास्त, आता कशी आहे मेकअप आणि कशी आहे पप्पाची परी होय ग?
म्हणजे तुम्ही मला भेदावत होता ना?
हा कसं वाटलं आता? मी चिकू तोडाय आणलंय, नुसती हिंडती गरका हानी ती इकडून तिकडं फोटो काढते, कुठं काय करते, मला सारखा त्रास देते. ढोकळं कर म्हणलं, ढेकळं काय होतं ती ती बी करू वाटली नाही तुला.
तुम्हीच म्हणला की राहू दे म्हणून चल इकडं आणलं बाई मला भेदावायला बाई. मग चिटकून किती चावते ते, कसं कसं चावलं,
आता कसं होतंय? आता कसं होतंय? हा आता कसं कसं चाललंय बघ त्याचं, असं गांड्या येत्यात, फोड येत्यात हेवडाली.
कुठली बिली माहितीये का?
हा आता निघ, आता निघते बघ पप्पाची परी. तुला घरी ढोकळं करून दे म्हणलं तर नाहीच नाही, पण चहा केला तू, चहा चहा कसला तसला खडूळ जार, तुझ्या आईला पाच भरत असला चहा.
झुरळाला बिली आहे.
आ केलेला चहा तर पाणी ओतलं तर तसला चहा मला नसता फुळूक पाणी.
केलेल्या चहात नव्हता, केलेल्या चहात नव्हता.
हा तसला चहा असते व्हय. आणि
काय आई तुम्हाला आवाज येतोय का हो?
अशी केस सोडून कोण आलं?
आवाज येतोय का कशात तरी?
नाही.
आई मला आवाज येतोय बर का, आई मला आवाज येतोय बर का, आई आवाज येतोय ना? कुठे? माय मी तुम्हाला म्हणलेलं का नाही भूत आहे म्हणून, आता काय करणार?
बाय बाय तसली येऊ नको, मला बी भ्या वाटतंय बाई.
मला नको धरू, सासूला धर.
नका नका, हेला धरा हेच लय नका ते मला.
मी काय चांगलं खात नाही, माझी सासू चांगलं चांगलं खाती.
तो तिथं अर्धा चुकू बी करून तोडून टाकलाय इकडे येऊ.
तुला लय तुला लय चांगलं मिळेल, मला नको धरू. अगं बाई.
बाया भूत आहे का काय?
धरू का तुला, धरू का, धरू का, धरू का तुला, धरू का, धरू का?
पडद कधी
गंगीचं चुकलं तुमच्या कारभार यावं घरी, गंगीचं चुकलंय तुमच्या. मी माराय नव्हतं पाहिजे तुम्हाला, लय मारलं बाया. पोळी बघितली नाही, फुकणी बघितली नाही, चमचा बघितला नाही. यावं तुम्ही घरी, तुमची गंगी वाट बघती. व्यवस्थित कॅमेरा येते का चेहरा वगैरे? लय हलवू नको, वाकडा पण धरू नको, सरळ. हा तुम्ही तरी बघा.
माझं काय काम नाही म्हणलं मीच धरते ना.
हा बघ, धरा की मग <laughs> धरा.
आडमध्ये करायचं सर.
मीठ लावून खाते व्यवस्थित, मीठ लावून खाते खाते असं मस्तपैकी ना.
हो.
बाई भिली की मी.
काय खाते ग? चिंचा खाते काय?
हम्म.
येते आता कोणीतरी घरी, येणार येणार ग कोणीतरी येणार ग. कधीपासून खाते?
सासूबाई तुमच्या तर पोटातच कसं काय पण येतं, खावा का नाही माणसाने? हे खाल्लं किती येतंय, ते खाल्लं किती येईल, खाऊ का नको मी?
अगं तसं काय नाही, पण अं, माणूस अं, शिसारी लागल्यावरच खाते ग.
हम्म. खा. हम्म. म्हणजे शिसर शिसर लागल्यावर खातं का?
देऊ काय तुला दुसरं काय अजून करून?
असं काय खाऊ शकत नाही का? त्याला खाऊ वाटण झालं. मीठ लावलेलं भारी.
दुसरं काय आंबट चिंबट करून देऊ का दुसरं काय अजून?
बया सासूबाई तर काय अहो नाही हो, काय तुमच्यापाशी लपवून ठेवून काय करायचंय?
नाही तसं काय आहे का सांग मला, तसं काय असलं तर सांग मला.
तसं नाहीये काय. दिसल्या चिंचा चांगल्या गाबाळलेल्या नाही त्या, म्हणून मिठा म्हणून मी मिठा बरं खाती, तसं नाही व काय.
अगं ते तर नाही सांगत मला, पण तू तरी सांग. कैरी बिरी खाऊ वाटते का अजून?
आई. हम्म.
पिकलेल्या बी नाही त्या, गाबळ्याच आहेत ह्या.
हम्म. खायचं तुम्हाला?
नग बाय मला.
खावा की, लय भारी लागतंय.
खा तूच. तसं काय असलं तर सांग मला, मी करून देते तुला अजून.
बर का मानव देह आला, संसार केला काही. गे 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 हरिनाम गे, माया तू सोडून दे, हात लावूनी नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. आईला गंगी कुठं दिसत नाही पण. आईला कुठं गेली असेल गंगी? देवळात बसली का गंगी तिकडं कुठं?
नाही दिसत. धरलं आणि जाऊ त्या. करू का स्टार्ट म्हणा. कारभारी हो कारभारी, कोंबडी गावली.
होतं बाय असं ह्याच्यावाने काहीतरी काय रविवाने दुधाच्या तसलं आ- कुठे ठेवलं आता तिला विचारावं तरी कसं.
काय करताय हो आई? काय केलंय हे असलं? काय तुमच्या तर एक तर नवीन नवीनच करामती चालल्यात. अगो बाई, काय हे? इसळच करतात बाई I तुम्ही तर. सून आहे का काय?
बचपन का प्यार मेरा भूल ही जाना.
काय तुम्हाला तर याड भरलंय काय माहिती. खरंच तुम्ही तर सासू सासू म्हणलं ना सुनाचं इसळच करा. एक काम करा, उद्यापासून नेट चिडची साडी पण घाला माझ्यासारखी असं.
मग बाय मला नाही तसला नखरा यायचा.
हो, ब्लाऊज बीज असंच घाला मस्त पैकी तुम्ही.
मग ते जाऊ दे.
आता काय तर मगाशी तिथं आला मी चॅटिंग करते म्हणून तर मला पण शिकव चॅटिंग. आता इथं काय इडली करते काय करते, तर इथं पण आलाय तसं इडली करायला. काय केलंय ते? खरंच बाबा अवघड अवघडच आहे.
अगं तू काय केलं होतं ते सांग की मला इथं.
तुम्हाला खाऊ वाटलं मी देऊ का करून तुम्हाला?
ते अं, पिवळं पिवळं उतो आल्यावानी झालं बघ, फेस आल्यावानी.
ढोकळा ढोकळा.
ढोकळं.
हा, देऊ का तुम्हाला करून?
ढोंड ढेकळं होती का ढोकळं होतं?
ढेकळा, हा ढेकळाच होती.
ढेकळाच होय.
हा ढेकळा आहे का गोळा करून खावा जरा असं.
ढेकळा सारखं ढेकळा सारखंच होतं बघ.
हो, ढेकळाच होती, ढेकळाच होती.
पण ते खायला लय भारी होतं ग.
हो का?
लयच भारी होत. ह्याच होईल ना.
खाण्याचा तवाडा तुम्हाला लय चटका.
तू लय भारी करते ग, लय भारी करते तू.
तेवढं लय का? हम्म, हम्म, हम्म. हो ना.
करतेस का? मला जमाना ग हे काय.
करते की करते की मी असं नसतं करायचं तेवढं पातळ असं.
असंच असतंय ना, कांदा टमाटर अजून काय हिरवी मिरची अजून ते उत आले आणि कसं होतंय बघ, ठेच आले आणि मला ती लय आवडतंय.
अहो हम्म करून देते तुम्हाला थोडा. हम्म.
अजून त्यात धन बी होतं बघ, वरी वरी असं सोडलेलं, असा शिपडा दिलता धन्याचा. कर बर.
करते की सर बाजूला हो.
जाशील तुझं नुसतं चक्का पक्का आणि मला बघा लगा लगा.
नाही नाही, मग कशाला म्हणताय लय छान केलं होतं तवान ठेचा आला होता आणि उत गेलं होतं.
मग तसलंच करून घाली ते धपा धपा बाजरीच्या भाकरीन कालवण कर की वांग्याच.
मला तर येतंय का? मला येतंय का? मला येतंय का ढेकळं म्हणे ढेकळं.
मला काय माहिती ते खायला लागलं मला चांगलं.
हो.
धपा धपा वांग्याच कालवण भाकरी कर की.
काय पसारा केलाय सगळा आणि काय केलंय हे असलं काय पसारा केलाय ती. कुठं ठेवला लायटर गावा नाही तास झालं.